हाय, राम राम जी. चला, स्वयंपाक चाललेला आहे बरं का आता. सकाळी तर खाल्ली आपण खिचडी, है ना? सकाळी खिचडी खाल्ली आणि आता काय खायचं रोहन? <laughs> त्यालाच माहिती नाही काय बनवलंय. त्याला नाही माहिती काय बनवलंय. ते दुकानात गेलता बाजारात, बाजारातून त्याने आणलेलं आहे. हे काय चाललंय, काय खायचं? हे का शेंगा दिखाइए रे इकडे डोळा. आणि ह्या का हे चिक्की तसली नसती का? थांबा, तुम्हाला काढून दाखवते. ह्या का ही गजक, इकडं गजक म्हणतात बरं का ह्याला. ह्या का हा गजक. हे शेंगा बाया, शेंगा किती काढून दिल्यात रेशीने बघा. ह्या का चांगल्या आणल्यात अर्धा किलो शेंगा, मस्तपैकी छानपैकी शेंगा घेऊन आलेला आहे. आणि <coughs> ते गुळाची आणि शेंगदाण्याची चिक्की आणलेली आहे. तिकडे ते आपल्या तिकडे चिक्की म्हणतात, तिकडे गजक म्हणतात. हा, चाललंय खायचं त्यांचं शेकत शेकत. थंडी आहे ना, त्याच्यामुळे हे का हीटरमध्ये शेकायला लागल्यात. आणि माझा स्वयंपाक झाला इकडे तवर. स्वयंपाकामध्ये मस्तपैकी बनवल्यात मी बाजरीच्या भाकरी, मोठ्या मोठ्या. बाजरीची भाकर खायची आहे ना? बाजरी थांबा, दाखवते तुम्हाला. तर चला, ह्या का अशा ह्या रोट्या पण होत्या रात्री बनवलेल्या दोन. आणि ह्या का अशा बाजरीच्या भाकरी अशा बनवल्यात. तर ह्या का ह्या बाजरीच्या भाकरी अशा बनवल्यात, पाच सहा, पाच सहा बाजरीच्या भाकरी बनवल्यात. सकाळी बटाटा लय मोठा उकडला होता, तर त्याची अशी मस्तपैकी चटणी बनवलेली, भरीत म्हणा, चटणी म्हणा. ह्या का अशी लाल बुंद मस्तपैकी. अजून बंद काय केलेलं नाहीये गॅस, म्हणलं हो चांगला. तर ही अशी मी बनवायला लागलेली आहे बटाट्याची चटणी भरीत, काय असेल ते. हा, तर अजून काय बंद केलेलं नाही. <coughs> ठसका लागलाय लय, कारण आहे ना ह्याच्यामध्ये आपण तळल्यात मिरचू. ह्या का कसले मोठ्या मिरच्या आहेत बघा, दाखवू का? ह्या का असे मस्त मधनं चिरायचं आणि कट करून असं. ह्या का केवढी मोठी मिरची बघा. तर अशा गरमागरम खरपूस आणि अशा मिरच्या तळल्यात बघा. हे मस्त तळल्यात बघा मिरच्या. तर ह्या मिरच्या, बटाट्याची भाजी ह्या का असं आहे. आणि भाकरी आणि आहे ना मिरचीचा हात आहे. आणि ह्या काही गजक लय मस्त लागतं बरं का हे खायला. हां, चांगलं अर्धा किलो काय माहिती किती आहे. आणि हे शेंगा हे काय खायचं चाललंय इथं शेंगा बसून. ह्या शेंगा इकडे आहेत ना, लय मस्त चवदार लागतात ह्या शेंगा, भाजलेल्या असतात. हे काय भाजलेल्या शेंगा असतात. तर असं खायचं चाललंय आता. आणि जेवायला पण आता वाढते पोरांना. तर आजचा हे आपला अशा प्रकारे स्वयंपाक आहे. नको आ उपर हा वरती सुकायला लागलेत कपडे सगळी, बघ तिथं असतील वरती. ऊन पडलंय जरा आज. डोळ्यात गेलेलं लय डोळ्यात गेलं बरं का. हे ठसका उठला होता ना त्याच्यामुळे बंदच करते आता गॅस. आई शपथ. चला बाबा, झाला एकदाचा स्वयंपाक. आणि या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी ऋषीने पण चुलीच्या पाण्याने गरम करून पाणी, चुलीच्या पाण्याने आंघोळ केली.
हाँ, या क्या क्या करे नेम में?
गजक.
चिक्की, गच्चक.
हा, चिक्की चिक्की.
या चिक्की खायला आणि शेंगा.
काय शेंगा?
मूंगफली.
<laughs> मूंगफळी हा.
मूंगफली.
काय?
मूंगफली.
मूंगफळी.
आणि चिक्की गजक.
हा, खातोय का मग तू?
हा.
इकडं तर बघा ना पण आमच्याकडं.
खातो की.
चला, रोहनची रोहन आंघोळ करतोय का आता? हा, तर चला, अशा प्रकारे मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे. आणि आता जसं ज्याला वेळ भेटेल तसं जेवणार आहे. आता मी तर आपलं जेवण घेऊन जेवण करणार आहे मस्तपैकी हिटरमध्ये शेकत शेकत. आणि रोहनचं चाललेलं आहे मस्तपैकी <laughs> आंघोळ, <laughs> कपडे काढलेत, आंघोळ करायचं चाललंय. चल जाऊ दे, हे करून काय नाही एवढं तेवढं तर काय झालं तवा. चला आता आता रोहन चाललंय आंघोळीला. ऋषीने आंघोळ केली, आता मस्तपैकी जेवण करायचं.
जेवायचं.
या तुम्ही पण जेवायला.
या तुम्ही पण जेवायला सगळेजण.
सगळेजण. तर चला बघा, हो का मस्तपैकी आजचं जेवण आपलं तयार दे. मस्तपैकी दुपारच्या जेवणाला बघा बटाट्याची भाजी, भरीत म्हणा, भाजी म्हणा, चटणी म्हणा ती, आणि मस्त मिरच्या तळून, हिरव्या मिरच्या तळलेल्या, मोठ्या मिरच्या आहेत बरं का इकडच्या हरियाणामध्ये अशा मोठ्या मोठ्या मिरच्या अशा मिळतात. ह्या बघा, ह्या बघा असल्या मिरच्या, ह्या मिरच्या आहेत. रिशूचं ताट दिलंय, रोहन गेल्या आंघोळीला. बाजरीची भाकरी बटाट्याची भाजी आणि हिरव्या मिरच्या तळून. तर आजचं जेवण हे असं आहे बघा, मी पण घेतलेलं आहे मस्तपैकी मिरची आणि आणि या सगळ्यांनी आणि संगच हिटर पण चालू आहे. हिटरमध्ये शेकत शेकत जेवण चाललेलं आहे. ऋषी पण मला वाटतंय आला आता, ते पण जेवण बसतोय. हे काय?
हाय.
या जेवायला.
या सगळे जेवायला.
चाललंय जेवण हं? झाली सुरुवात आता. पोरांची लागले जेवायला, एकाची चालली आंघोळ केली का रे?
हा.
बरं, आंघोळ झाली बाय पोराची. या चल, तुझं ताट घेऊन तुला पण वाढते. या जेवायला सगळ्यांनी. छान झाले ना मस्त?
एकच नंबर.
हे मस्त झालं, एकच नंबर. या जेवायला सगळ्यांनी. चला, रोहनचं चाललंय आता काम. करू का बाय आता? बाय, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.